पाठांतर्गत विचारधन घेऊन येत आहे कल्याणीताई.
नमस्कार. आजचे विचारधन. भारतीय समाजातील भोळ्या भाबड्या, निष्पाप, निरागस अशा सर्वसामान्य लोकांनी अहंकारी पंडितांना कधी डोक्यावर घेतलं नाही. या उलट करुणाशील संतांना मात्र पिढ्यानपिढ्या आपल्या काळजात जपून ठेवलं. हे त्याचं वागणं ज्ञानाचा नकार करणारं नव्हतं, त्यांचा अनादर करणारं नव्हतं की त्यांचा द्वेष करणारं नव्हतं. त्यांना ज्ञानाबरोबर येणारा अहंकार मात्र खुपत होता, क्लेश देत होता. ते ते त्या अहंकाराला नाकारत होते. या उलट त्यांनी संतांचा आदर केला. तेव्हा ते काही त्यांना अज्ञानी मानत नव्हते, पण त्यांना त्यांच्या आचारविचारातील शीतलता सुखावत होती. संतांचं ज्ञान लोकांच्या अंतःकरणात हळुवारपणे प्रवेश करीत होतं. आपल्या समाजात घमेंडखोर ज्ञान तिरस्करणीय, तर कोमलतेसह येणारं ज्ञान सदैव स्मरणीय ठरलं. हा इतिहास आहे आणि भविष्यही हेच असणार आहे. डॉक्टर आहा साळुंखे.